Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
धर्मवीर श्री शंभूतीर्थ युवा प्रतिष्ठानची श्री गणपती विसर्जन मिरवणूक समाजाला प्रेरणादायी. श्री क्षेत्र वढू बुद्रुक नगरीतील वखारीचा मळा धर्मवीर श्री शंभूतीर्थ युवा प्रतिष्ठान गणेश उत्सव मोठ्या आनंदात व भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. विशेष म्हणजे या प्रतिष्ठानची श्री गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक आळंदीतील कन्हैया महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, वारकरी संप्रदाय तसेच वस्तीतील सर्वांनी फेटे बांधून पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक पार पडली. यामध्ये महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणावर होता. लहान मुले, वयोवृद्ध तसेच युवकांची संख्याही मोठी होती. पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रदीपदादा कंद, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामभाऊ दाभाडे, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र वढू बुद्रुक नगरीचे माननीय सरपंच प्रफुल्ल शेठ शिवले यांनी युवकांचे कौतुक केले. ही विसर्जन मिरवणूक पार पाडण्यासाठी सर्वच युवकांनी प्रयत्न केले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.